गेल्या अनेक दिवसापासून केसनंद तालुका हवेली येथे दफनभूमीच्या जागेवरील वादग्रस्त ठरलेले अनधिकृत बांधकाम मुस्लिम समाजाने स्वतःहून पुढाकार घेऊन काढून टाकल्यामुळे आता या वादावर कायमचाच पडदा पडलाय. केसनंद येथील मुस्लिम समाजाने परिसरामध्ये शांतता आणि एकोपा टिकून राहावा, हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये निष्कारण तेढ निर्माण होऊ नये या उद्देशाने ग्रामपंचायत केसनंद, पोलीस प्रशासन यांच्याशी चर्चा व पत्रव्यवहार करून संबंधित बेकायदेशीर बांधकाम स्वतःहून काढून टाकले. मुस्लिम समाजाने स्वतःहून पुढे येत हा निर्णय घेतल्यामुळे पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत केसनंद आणि परिसरातून या समाजाचे मोठ्या प्रमाणावर कौतुक करण्यात येत आहे.
मी नमस्कार, मी विद्यमान सरपंच सुनीता बाबासाहेब हरगुडे, केसनंद. गेल्या दीड दोन महिन्यापासून केसनंद गावामध्ये जो मुस्लिम बांधवांचा प्रश्न निर्माण झाला होता दफनभूमीबद्दल, त्याबद्दल ग्रामपंचायतवर आरोप होता की ग्रामपंचायत त्यांना पाठीशी घालती, पण असं नसताना ग्रामपंचायत वेळोवेळ त्यांच्याशी चर्चा करत होती आणि मी त्यां पोलीस प्रशासन आणि मुस्लिम बांधवाचं केसनंद ग्रामपंचायतीच्या वतीने आणि केसनंद ग्रामस्थाच्या वतीने मनापासून आभार मानते की त्यांनी ती अतिरिक्त बांधकाम आहे ते स्वतःहून काढलं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचा आभार मानते.
गेल्या दीड ते दोन महिन्यापासून जे केसनंद गावामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं, त्यामध्ये मुस्लिम समाजाच्या प्रमुख मंडळींनी आप्पासाहेब शेख असतील, रहीमभाई शेख असतील, आमचे शेतकरी संघटनेचे नेते बाबासाहेब हरगुडे असतील, पोलीस प्रशासन असेल, यांनी जो एका एक मताने विचार करून ते अतिरिक्त बांधकाम होतं ते मुस्लिम समाजाने काढलं आणि गावामध्ये कुठलाही तेढ किंवा कुठलाही वादविवाद निर्माण न होता सर्व समाज एकत्र राहिला अशी प्रयत्न केला. त्याबद्दल मी मनापासून मुस्लिम समाजाचं आणि प्रशासनाचं, विशेषतः शेतकरी संघटनेचे नेते आमचे बाबासाहेब हरगुडे या मध्यंतरी काळामध्ये या रहीमभाई असतील, आप्पासाहेब शेख असतील, बाबासाहेब असतील, यांच्यावरती जे जे प्रसंग ओढवले ते आम्ही नजरेने पाहिलेले आहे. मनापासून तिघांचंही कौतुक करतो, पोलीस प्रशासनाचंही कौतुक करतो आणि त्यांनी दाखवलेला मनाच्या मोठेपणाचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि केसनंदमध्ये सलोख्याचं वातावरण.
हो, नमस्कार, मी रहीमभाई शेख केसनंद. गेले दीड महिन्यापासून केसनंद गावामध्ये हिंदू मुस्लिम ह्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती. तर या तेढ निर्माण होण्याच्या संवे तेढ निर्माण होण्याची शक्यता कुठल्याही प्रकारे गावात अशांतता निर्माण होऊ नये यासाठी ग्रामपंचायत केसनंद, पोलीस प्रशासन आणि आम्ही मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन जे काही अतिरिक्त बांधकाम होतं ते आम्ही स्वतःहून काढण्याचा निर्णय घेतला.
त्याबद्दल ग्रामपंचायतीने, पोलीस प्रशासनाने आम्हाला बरीचशी अशी मार्गदर्शन केलं आणि इथून पुढे व इथून पाठीमागे कधी हिंदू मुस्लिम हा वाद केसनंद गावामध्ये नव्हता आणि इथून पुढेही राहणार नाही याची आम्ही ग्वाही देतो.
मी आप्पासाहेब शेख, सामाजिक कार्यकर्ते, केसनंद, मुस्लिम समाजाचा एक घटक म्हणून आपल्या समोर मुद्दे मांडित आहे. आमच्या केसनंद गावामध्ये माझं वय आता एकाहत्तर वर्ष आहे. गेले वाडवडिलांपासून, पूर्वजांपासून आम्ही या केसनंद गावातच राहतो. कधी आमचा हिंदू मुस्लिम असा तंटा झालेला नाही किंवा होणार बी नाही, आजपर्यंत झाला नाही. ग्रामपंचायत व पोलीस प्रशासन यांनी आम्हाला जे सांगितलं की बाबा तुमचे जे अतिरिक्त बांधकाम आहे तुम्ही काढून घ्या, त्याप्रमाणे आम्ही आमच्या सगळ्या मुस्लिम बांधवाच्या मीटिंगमध्ये आम्ही ठरवलं की आपल्या मनाने काढून घ्या व ग्रामपंचायतीने आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य केलं. आणि विशेष म्हणजे मला सांगायचं विशेष म्हणजे माझी मंडळी ग्रामपंचायत सदस्य तसेच आमचे पुतणे प्रेमभाई शेख यांना केसनंद गावाने जर आमचा असं हिंदू मुस्लिम तंटा असता तर तंटामुक्तीचा अध्यक्षपद त्यांना दिलं नसतं. यामुळं आम्ही इथून पुढे सुद्धा एकमेकाच्या सुखदुःखात राहू व कोणाचाही वादविवाद होणार नाही.
नमस्कार, मी दिनेश जांभरे, केसनंद ग्रामस्थ. गेल्या दीड दोन महिन्यापासून केसनंद गावातील दफनभूमी या ठिकाणी जे अतिरिक्त बांधकाम झालं होतं त्या संदर्भामध्ये मुस्लिम बांधव आणि केसनंद ग्रामपंचायत त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन यांच्यामध्ये वारंवार चर्चा होऊन त्या अंतिम अंतिम निर्णय मुस्लिम बांधवांनी असा घेतला की जे अतिरिक्त बांधकाम आहे ते आम्ही आमच्या स्वखर्चाने किंवा स्वतःहून आम्ही काढत आहे, त्याच्यावर कोणतीही कारवाई करू नका. त्या पद्धतीनं मुस्लिम समाजानं जे शब्द दिला होता आणि जे गावामध्ये जे वातावरण निर्मित झालं होतं, एकदम दूषित वातावरण झालं होतं, जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे काहींचे प्रयत्न होते. परंतु मुस्लिम समाजाने एक पाऊल पुढे येत जे बांधकाम झालं होतं ते स्वतःहून काढण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय अतिशय स्वागतार्ह आहे. त्यामुळे केसनंद ग्रामस्थ असतील, त्याचप्रमाणे पंचक्रोशी असेल, सर्व जनतेने या जो वाद निर्माण होत होता त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या मुस्लिम समाजाचं, त्याचप्रमाणे त्या मुस्लिम समाजाच्या प्रती जे काम करते ज्येष्ठ नेते आप्पासाहेब शेख असतील, रहीमभाई शेख असतील आणि त्यांचे सर्व शेख परिवार किंवा सय्यद परिवार असेल, त्यांनी गावामध्ये सामाजिक सलोखा टिकून राहावा यासाठी जे पुढाकार घेतला त्यासाठी मी केसनंद ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं खूप खूप आभार मानतो.
नमस्कार, मी विशाल हरगुडे. गेल्या पंधरा वीस महिन्यापासून केसनंद गावात दफनभूमीमध्ये अतिक्रमणाचा विषय चर्चा करून समा हिंदू समाज व मुस्लिम समाजात तिढा निर्माणाचा प्रयत्न करत होता. पण तसं पाहिलं तर केसनंद गावात पूर्वीपासून मुस्लिम समाज, हिंदू समाज चांगल्या एकोप्याने राहते. कधीही अशा प्रकारच्या चुकीची तिढा निर्माण झाला नाही. पण काही लोकांनी त्याच्यामध्ये वेगवेगळे संभ्रम निर्माण केला, पण खऱ्या अर्थाने अ, त्या निर- निर्माण झालेला तिढा चर्चा करून हिंदू अ, हिंदू व मुस्लिम समाज एकत्र येऊन चर्चा करून मुस्लिम समाज स्वतःहून तिथलं अतिक्रमण काढून घेतलं आणि त्याबद्दल मी कृष्ण ग्रामपंचायत त्यांचे धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी धनाजी पोपट हरगुडे, ग्रामपंचायत सदस्य केसनंद. गेल्या दोन तीन महिन्यापासून गावामध्ये हिंदू आणि मुसलमान हा जो मस्जिद स्मशानभूमीचा वाद निर्माण झाला होता, त्या अनुषंगाने गावामध्ये पूर्ण संपूर्ण गावामध्ये चर्चा होती की या ठिकाणी हिंदू मुस्लिम असा द्वेष निर्माण केला जात आहे, परंतु तसं काही नाही. ग्रामपंचायतीने या विषयावरती सर्व मुस्लिम समाज आणि सर्व पंचायत गेले दोन महिने चर्चा करून आणि स्थानिक आमदार माऊली आबा कटके यांच्याशी सल्लामसलत करून या विषयावरती तोडगा काढला व मुस्लिम बांधवांनी स्वतःहून त्यांचं ते अतिक्रमण काढून घेतलेलं आहे आणि या विषयावरती पडदा पडलेला आहे.
त्याबद्दल समाजाचे.
आणि या विषयावरती कायमस्वरूपी गावात शांतता निर्माण राहील, त्याबद्दल मी सर्व बांधवांचा आभार मानतो.